Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. आज नवरात्र आणि नवरात्रीचा हा घटस्थापनेचा Shubh muhurt हा सकाळी 6 ते 8 होता आणि दुसरा म्हणजे तो 11:45 ते 12:45चा होता. तर सकाळी घटस्थापना करणं शक्य नव्हतं, कारण काय होतं की मुलांनाही शाळेत जायचं होतं आणि टिफिनही बनवायचा होता आणि अभिजित मुहूर्त हा 11:45 ते 12:45चा होता. तर त्या दरम्यानच घटस्थापना करायचं ठरवलेलं आणि सोसायटीचाही देवी येणार होती, तर त्या देवीचंही आगमन करायचं होतं. तर सकाळी थोडं पटापट काम आवरून घेतलेले. मग आज हळदीचं लेपन केलेलं उंबऱ्याला आणि रांगोळी काढलेली आणि त्यानंतर मग आज घटस्थापना. तर सगळे देव हे घटी बसवत नाही, फक्त आपल्याला जी काही कुलदेवी किंवा कुलदेवीचं टाक असेल किंवा मूर्ती किंवा एखादा फोटो असेल तर तो एकच देव घटी बसवता आणि बाकीच्या देवांची ही रोज पूजा केली जाते. परंतु बऱ्याच ठिकाणी असं होतं की 9 दिवस देवांची पूजाच केली जात नाही, परंतु जेवढे देव घटी बसवले जातात ना तर तेवढेच देवांची पूजा ही केली जात नाही. म्हणजे रोज आंघोळ घातल्या जात नाही, वरूनच आपण दुरून हळदी कुंकू करतो आणि इतर देवांची आपण जशी रेग्युलर देवपूजा करतो त्याप्रमाणेच ती देवपूजा करायची असते. तर हा मी दिवा ब्लिंकिटवरून मागवलेला आहे. तर साधारण हा मला 1200 रुपयाला पडलेला. तर अखंड दिवा चालवण्यासाठी खरा हा दिवा मी घेतलेला. आता हा दिवा कसा निघेल, म्हणजे त्याची वात ही व्यवस्थित राहते का, कारण कापसाची वात कशी की भरपूर वेळ चालते, परंतु मग नंतर तिला कोजळी येते. परंतु आता याची वात ही आपली दोरा असतो तर त्याप्रमाणे त्याच्या मोठा जाड दोरा आहे, तर त्याच्या वाती ह्या कापसाची वात त्याला चालत नाही, दोऱ्याचीच वात घालावं लागते त्याच्यामध्ये. आणि त्या वेगळ्या पण भेटतात, तर साधारण 40 रुपयाला त्या वाती भेटतात. किती भेटतात हे मला पण सांगता नाही येणार, परंतु मग मी त्या वाती पण आणून ठेवलेल्या. तर ही साधारण 9 दिवस वात चालेल की नाही चालेल हेही आता आपल्याला त्या दिव्यावरूनच कळेल. तर कोणत्या पण पूजेचं सर्वात आपण पूजा करतो तर त्या अगोदर आपण अग्नीला साक्ष म्हणून आपण सर्वात पहिले दिव्यांची पूजा करायची असते. तर मला हा अखंड दिवा लावायचा होता, तर म्हटलं ठीक आहे चला आपण हा दिवा प्रज्वलित करूया. तर साधारण ह्या दिव्यामध्ये पावशेरच्या आसपास हे तेल टाकलेलं मी, थोडंसं कमीच टाकलं, कारण काय होतं की म्हणजे आपल्याला अंदाज पण येईल किती तेल जळतं आणि किती लागतं म्हणून. आणि त्याची वात आहे ना, तर वातीला म्हणजे एकदम असे धागे धागे निघालेले बारीक बारीक, तर त्याची ज्योत ही खूपच मोठी होते. तर स्टार्टिंगला पहिल्यांदाच वापरते, त्याच्यामुळं मला पण काही एवढी आयडिया नाही. तर फिरकीचा आहे, तर म्हणून म्हटलं थोडंसं तेल टाकूया. मग जर जसं आपल्याला समजेल की तेल कसं लागतं किंवा त्याची वात कशी चालते, किती वेळ चालते, त्यानुसार मग थोडंसं त्याची ज्योत मी थोडी कमी केली, कारण त्याला ऑलरेडी एवढे धागे होते ना, तर ते जळायला लागले. ज्योत ही प्रज्वलित झाली ना तर खूप मोठा त्याचा ज्योत दिसू लागली, म्हणून मग थोडं परत नंतर मी कमी केलं आणि त्यानंतर मग गणपतीची पूजा करायला घेतलेली. तर विड्याची 2 पाने ठेवली आणि त्याच्यावरती आपली गणपतीची सुपारी म्हणून ठेवलेली. आपण गणपती बाप्पाची मूर्तीही ठेवू शकता, परंतु काय होतं मग त्या गणपतींना आपल्याला 9 दिवस हलवता येत नाही, कारण घटीच बसलेले असतात एक प्रकारचे ते. तर म्हणून मग मी सुपारी ठेवलेली आणि इथे गडवा घेतलेला. तर गडव्यात साधारण 5 वस्तू टाकायच्या असतात. मग तो पहिला पाण्याने भरून घेतलेला, मग त्याच्यात एक सुपारी टाकलं, एक तुळशीचं पान टाकलं, हळद, कुंकू, अक्षदा, गंगाजल. तर आज मी खाली सोसायटीची जेव्हा मूर्ती बसवत होते ना, तर तेव्हा मला असं कळालं की त्याच्यामध्ये लिंबू पण टाकता आणि लवंग आणि विलायची अशा ह्याही गोष्टी त्या घटामध्ये टाकता. खरं तर मला पण माहिती नाही, कदाचित तिकडच्या उत्तर प्रदेशच्या साईडला आणि साऊथ इंडियनच्या लोकांकडे ह्या गोष्टी टाकल्या जातात. तर आपल्यालाही नवीन नवीन खरं तर ही माहिती होते. तर म्हटलं आमच्याकडे नाही टाकत, पण त्यांनी मग नंतर नाही टाकलेलं. आणि मग नंतर याच्यामध्ये सगळी माती ही घरचीच होती, तर मी एक गोणी माती आणून ठेवलेली होती. मग त्याच्यात मी जेवढे काही काल सामान घेऊन आलेली होती मार्केटमधून, तर ते सगळी साळ, वाटाणे, थोडेफार मूग, हरभरे, चणे. आणि खरं सांगू का, जे स्वतःच्या घरचं कडधान्य असेल ना, जेवढं भेटेल ना तर ते शक्यतो टाका. कारण काय होतं, आपण जे विकतचं आणतो ना त्याच्यात नको असलेल्या गोष्टीही मिळतात. कारण मी काल मार्केटमध्ये गेले तर मार्केटमध्ये अक्षरशः म्हणजे बाजरी तर आपण याच्यामध्ये टाकत नाही, परंतु काही काही पॅकेटमध्ये बाजरीसुद्धा होती. तर ह्या गोष्टी सप्तधान्यामध्ये शक्यतो मूग, सातू, तांदूळ, तांदूळ म्हणजेच एक प्रकारचे ते साळ, परत हरभरा, मूग यासारखे कडधान्य टाकले जातात. परंतु मार्केटमध्ये गेलं की काहीतरी वेगळंच बघायला भेटतं. तर त्या मातीमध्ये मी सगळे म्हणते सप्तधान्य हे मिक्स केले काही घरातले, आणि मी साळ आणलेली होती तेही टाकलेले त्याच्यामध्ये. थोडीशी ओली करून घेतली मी. आणि ही सगळी पूजा आहे ना तर देवघरातच मांडलेली आहे. देवघरातल्या बरोबर मी ईशान्य कोपऱ्यात मांडलेली, कारण काय होतं की म्हणजे सारखं आपल्याला हलवायची गरज नाही आणि एका कोपऱ्यात असलं की दिवाही व्यवस्थित राहतो. कारण आता आपल्याला तिथली जागा वापर काहीच म्हणजे तिथले करताच येणार नाही आहे. तर म्हणून मग मी एक कोपरा ठेवलेला. तर साईडला तिथले देव पण आज मला खरं तर देवांची जागा बदलावं लागलेली जागेसाठी, घटांसाठी. तर मी इथे KaliMata चा एक फोटो ठेवलेला पाठीमागच्या साईडला, कारण जागा थोडी कमी पडू लागली. तर त्या घटावरती मग मी 5 विड्याची पाने, बरेच जण त्याच्यामध्ये आंब्याचा जो डहाळा असतो तर त्या आंब्याच्या डहाळ्याला 5 पाने ठेवून तोही ठेवला जातो. कारण काय होतं की 9 दिवस विड्याची पानं ही सुकली जातात, परंतु आंब्याची पानं ही सुकल्या जात नाही. आणि वरती आपल्याला जो नारळ आहे तो नारळ ठेवायचा आहे. तर शेंडीचा देठाचा जो भाग असतो तो वरती असावा आणि शेंडीचा भाग हा शक्यतो नारळात खाली असावा. याप्रमाणे आपल्या नारळ ठेवावं. तर नारळ ठेवल्याच्या नंतर मग आपली पूजा म्हणजे एक प्रकारची पूर्ण रूपात आपली मांडली गेलेली आहे. तर मग सर्वात पहिलं मग मी पूजेला सुरुवात करताना स्वतःला पहिलं हळदी कुंकू लावलं, कलशाला हळदी कुंकू लावलं आणि आता आपल्याला देवी पण घटी बसवायची. तर बरेच जण काय करतात की नारळ न ठेवता जागा जर कमी असेल तर मग ते काय करतात की डिश घेता आणि डिशवरती तांदूळ ठेवून जी काय आपली कुलदेवी असेल किंवा ज्यांच्याकडे कुलदेवी नसेल तर ते मग सुपारी म्हणूनही देवीच्या रूपात ठेवली जाते. तर मी मग नंतर मला देवी बसवायची होते तर मग मला साईडच्या देवांनाही तिथून थोडेसे सरकावं लागले, कारण मला देवांची ही पूजा रोज करायची असते आणि घटी बसवलेल्या देवांनाही सारखं सारखं म्हणजे उचलल्या जात नाही, कारण 9 दिवस त्यांना हलवलं जात नाही. तर त्यांचं फक्त वरूनच आपण जी काही पूजा करतो, पाणी फुलांनी शिंपडवतो किंवा हळद कुंकू अक्षदा करतो, ते सगळं आपण वरूनच केलं जातं. अशा प्रकारे आपण ही पूजेची मांडणी करतो. तर मला आता कुलदेवीला घटी बसवायचं होतं, तर मग मी आपला जो काही साधा तांब्या होता तर त्या तांब्यामध्येही मग मी 5 वस्तू टाकल्या, हळद कुंकू अक्षदा आणि त्याला 5 बोटंही ओढून घेतली. तर खाली मी त्याच्यासाठी तांदळाचं अष्टदल कमळ काढून घेतलं आणि त्याच्यावरती जो आपला कलश होता साधा तांब्या, तर तो तांब्या ठेवला. त्याच्यामध्ये मी 5 विड्याचे पाने ठेवलेले आणि वरती आपली तांदळाची डिश ठेवलेली आणि त्याच्यावरती देवीचं जी काही मूर्ती असेल किंवा टाक असेल तर ते आपल्याला झोपूनच ठेवायचं आहे. तर म्हणून मग ते <coughs> झोपून ठेवलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मला ना असा एक खरंच चमत्कार घडला की काय असेल ते मलाही सांगता येणार नाही आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट करून मला सांगा. पहाटे 3 ते 4 या दरम्यानमध्ये जर स्वप्न पडलं तर ते नक्की खरं होतं किंवा मग एक प्रकारचं काहीतरी संकेत असतो असं समजलं जातं, कारण तो हा ब्रह्ममुहूर्त असतो आणि या काळामध्ये जर घडलेल्या गोष्टी ह्या नक्कीच चांगल्या असतात. तर मला बरोबर 3-4च्या दरम्यान झोपलेली होती. तर तेव्हा अक्षरशः म्हणजे एक वाघ जो असतो तो आमच्या घरासमोर म्हणजे चालत अंधारातून चालत चालत दरवाजासमोर येऊन उभं राहिलं, परंतु त्याने कुणालाही काही केलं नाही. आणि मला असं वाटलं की ह्या अशा गोष्टी नेहमी घडत असतात, तर असं स्वप्न पडलेलं असेल. परंतु जेव्हा आम्ही देवी आणायला गेलेलो ना, तर खाली सोसायटीतच आणायला जायचं होतं आणि मला देवही घटी बसवायचे होते. तर मी शेजारच्यांना सांगितलं की तुम्हीच, आपण त्यांचा खूपच आग्रह चालला की खाली 5 बायका तरी पाहिजे कमीत कमी, म्हणून म्हटलं ठीक आहे चला मी येते 5 मिनटात. तर देवी जेव्हा आली ना तर गेटजवळ आलेली होती. तर मी जेव्हा बघितलं देवीला तर देवी झाकले, म्हणजे चेहरा हा देवीचा कपड्यांनी झाकवलेला होता आणि मस्त खूप सुंदर देवी होती. तर त्याचा video मी तुम्हाला नंतर पाठवेलच. परंतु जेव्हा मी देवीचं दर्शन घेतलेलं आणि तिथे म्हणजे आम्ही समोर उभा होतो, परंतु जे फटाक्याची लड लावणार होते म्हणून मग आम्ही देवीच्या साईडने जाऊन उभा राहिलेलो. तर तिथून म्हणजे एक ताई आलेल्या, खरं तर मी त्यांना कधी ओळखत नाही आणि त्याही मला कधी ओळखत नाही, कुठून आल्या कशा आल्या तेही मला माहिती नाही. आणि त्यांनी पण असे पांढरे शुभ्र कपडे घातलेले होते, परंतु त्या बंगाली होत्या. म्हणजे त्यांच्या बोलण्यातून आपल्या मराठी माणसाच्या आणि त्यांच्या बोलण्यातून थोडंसं मला शब्दांमध्ये फरक जाणवला. तर त्या मला बोलल्या की चला ना आपण थोडंसं म्हणजे गरबा वगैरे करूया जसं, आणि बँड पण चालू होतात, मग तो माणसाला एक प्रकारची एनर्जी ही येतेच अशा वेळेस. तर त्या मला बोलल्या की ताई चला म्हणे, त्या तर हिंदीत बोललेल्या खरं. आणि मग आपण कसं की सगळे जेंट्स लोकं सगळेजण असेल तर मग करायला काय वाटत नाही, परंतु 2-4 जणी असल्या तर मग थोडंसं कुठेतरी ऑड वाटतं आणि रस्त्यावरती बरं नाही वाटत. म्हणून मग खरं तर त्यांना म्हटलं आपण आतमध्ये सोसायटीच्या आतमध्ये जाऊया, तेव्हा तर ढोल ताशे वाजणारच आहे तेव्हा करू. त्या म्हणे ठीक आहे चला चालेल म्हणे. तर त्या आमच्याबरोबर आलेल्या आतमध्ये याच्या सोसायटीतही आलेल्या, कारण आम्ही सोसायटीमध्ये कुणाला येऊ देत नाही नवीन व्यक्तींना किंवा मग बिना परमिशनचं सोसायटीमध्ये कुणीही आले नाही. आणि त्या ताई माझ्याबरोबर आलेल्या. जेव्हा देवीची मूर्ती गाडीतून खाली घेत होतो तेव्हाही त्या होत्या. आणि नंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं तर त्या ताई माझ्यासोबत होत्या. दर्शन घेतल्याच्यानंतर माझं थोडंसं लक्ष समोर देवीकडे गेलं, तर म्हणजे देवीचा आम्ही सेटअप करत होतो की लाईटिंगची व्यवस्थित हे व्हावी, लाईटचा जो काही फोकस आहे तो देवीवर पडावा, तर त्याचं थोडंसं सेटअप चालू होतं. आणि त्या ताई खरंच कुठे गायब झाल्या काही कळालंच नाही, कधी गेल्या कुठे गेल्या हेही माहिती नाही. आणि आम्ही चौघी 5 जणी होतो, त्यांच्याही डोक्यात आलं नाही की त्या ताई कुठे गेल्या. जेव्हा म्हणजे मला तर खरं म्हणजे ह्या गोष्टी काही क्लिक झाल्या नाही. जेव्हा मग मी माझे देव घटी बसवत होते तर नंतर मला क्लिक झालं की यार मग त्या ताई म्हणजे ओळखत नाही मी त्यांना, त्या मला बोलल्या पण आणि भेटल्या पण. मला सकाळी पहाटे असं स्वप्न पण पडलं. असं ह्या गोष्टी खरंच घडता का आणि एक प्रकारचा देवीचा खरंच संकेत असेल का, असंही मला एक क्षण क्लिक झालं. आणि मी नंतर त्यांना म्हणजे आज विचारणार आहे की बाबा तुम्हाला त्या ताई भेटल्या का, म्हणजे ज्या माझ्यासोबत होत्या सगळ्या बाकीच्या ज्या ऑलरेडी आलेल्या. तर आम्ही जेवढी देवी म्हणजे घटस्थापना करत होतो तर तेव्हा त्या ताई तिथे नव्हत्या. फक्त मग आम्ही जेवढ्या आमच्या सोसायटीतल्या 5 जणी होतो तर तेवढ्याच 5 जणी होत्या. तर त्या ताई कधी गेल्या, कुठे गेल्या, कशा गेल्या आणि कुणाला न बोलता चालताही त्या निघूनही गेल्या. खरंच गेल्या की कुठे गायब झाल्या हे देवीलाच माहिती खरं तर. आणि हा खरंच एक चमत्कार असावा का, तर मला तर खरंच ना मला काहीही माहिती नाही यातलं, परंतु मला कुठेतरी एक असं चुनचुन जाणवल्यासारखं झालं की हे असं काय घडलं की मला स्वप्नामध्ये वाघ आलेला आणि सकाळी एक ताई म्हणजे ज्या की आपण त्यांना ओळखतही नाही, कधी भेटलोही नाही आणि कधी चेहरा पाहिलेलाही नाही, त्या आपल्याशी बोलल्या. असा हा चमत्कार घटस्थापनेच्या दिवशी झाला की जी की देवीही आली आणि वाघही आला. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक शेअर करा.